इचलकरंजीत शॉर्ट सर्किटमुळे घराला आग, 1.5 लाखांचे नुकसान. इचलकरंजी शहरातील लिंबू चौक परिसरात गुरुवारी रात्री 9च्या सुमारास वसीम फारुख रुल्ला यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत घरातील कपडे, फर्निचर तसेच इतर साहित्य जळून खाक झाले असून सुमारे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. घरातील वीज वाहिन्या उंदरांनी बाहेरून कुरतडल्यामुळे शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अचानक लागलेल्या आगीने काही मिनिटात घराचा संपूर्ण आतील भाग धुराने भरून गेला. सुदैवाने घटनेच्या वेळी घरात कोणीही नसल्याने मोठा अनर्थ टळला. वसीम मुल्ला हे गजरा विक्रीचा व्यवसाय करतात. आग लागल्याचे लक्षात येताच शेजारच्या नागरिकांनी तत्काळ पाणी टाकून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अग्निशामक दलाची गाडी तात्काळ घटनास्थळी दाखल झाली व आग आटोक्यात आणण्यात यश आले. या घटनेमुळे परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.